अकोल्यातील MothiUmari भागात 7 फुटांचा साप स्कुटीमध्ये शिरल्याने परिसरात खळबळ उडाली. 2 तासांच्या प्रयत्नानंतर सर्पमित्रांनी सापाला सुखरूप बाहेर काढला. पावसाळ्यात दुचाकी बाहेर काढताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. Akola शहरातील MothiUmari भागात गजानन अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका महिलेच्या स्कूटीमध्ये तब्बल 7 फुटांचा साप शिरल्याची घटना घडली आहे. महिला स्कूटी बाहेर काढत असताना मागच्या चाकाजवळ तिला सापाची शेपटी दिसली. तिने ताबडतोब डोकावून पाहिले असता बसण्याच्या सीटखाली मोठा साप गुंडाळून बसलेला असल्याचे लक्षात आले. या अनपेक्षित घटनेने ती घाबरून गेली आणि लगेच सर्पमित्रांना संपर्क साधला. घटनास्थळी पोहोचलेल्या सर्पमित्रांनी जवळपास 2 तासांच्या प्रयत्नांनंतर सापाला सुखरूप बाहेर काढले. स्कूटीच्या आत खोलवर शिरलेल्या सापाला बाहेर काढण्यासाठी स्कूटीचे काही भाग उघडावे लागले. सर्पमित्रांच्या माहितीनुसार हा साप बिनविषारी होता, त्यामुळे जीवाला धोका नव्हता. पावसाळ्याच्या दिवसात साप अन्नाच्या शोधार्थ मानवी वस्तीत येण्याची शक्यता वाढते. विशेषतः वाहने, पाईप किंवा इतर आडोशात ते लपून बसतात. त्यामुळे दुचाकी वापरण्यापूर्वी तिची नीट तपासणी करावी असा सल्ला सर्पमित्रांनी दिला आहे. या घटनेचा व्हिडिओ स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. मात्र सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे सापाला इजा न होता सुरक्षितपणे वनक्षेत्रात सोडण्यात आले आहे.